मे महिन्यात उल्हास नदीला महापूर, पुलावरून वाहतूक ठप्प, बांधकाम साहित्य गेले वाहून. कर्जत तालुक्यात रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसामुळे उल्हास नदीला पहिल्यांदाच मे महिन्यात महापूर आलाय. नेरळ कळंब रस्त्यावरील दहिवली पूल पहाटेपासून पाण्याखाली गेल्याने वाहतूक बंद करण्यात आली होती. हा पूल 45-50 वर्षांपूर्वी बांधला गेला असून याआधी कधीच मे महिन्यात अशा प्रकारे पाण्याखाली तो गेला नव्हता. दुपारी पाणी उसरल्यानंतर पोलिसांनी वाहतूक पुन्हा सुरू केली. दरवर्षी पावसाळ्यात 4 ते 5 वेळा महापुरामुळे पुलावरून पाणी जात असले तरी यंदाची वेळ अपवादात्मक होती. पुलाशेजारी 25 कोटींच्या उंचीचा नवीन पूल बांधण्याचे काम सुरू आहे. महापुरामुळे त्या पुलासाठी आणलेले क्रेन, जनरेटर आणि इतर साहित्य वाहून गेले आहे. पावसामुळे कोंडाणे, चोची, मोहिली भागातले छोटे पूलही पाण्याखाली गेले आहेत. दहिवली मालेगाव पुलावरून सकाळी 12 वाजेपर्यंत पाणी वाहत होते. तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव आणि पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी समन्वय साधून वाहतूक पूर्ववत केली आहे. पोलिसांनी पर्यायी मार्ग म्हणून तळवडे पुलाचा वापर केला. नेरळ पोलिसांनी सार्वजनिक बांधकाम व महसूल विभागाशी संपर्क साधून माहिती घेतली. महापुरामुळे स्थानिक ग्रामस्थांत घबराटीचे वातावरण होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. हा प्रकार लक्षात घेता लवकरात लवकर नवीन पुलाचे काम पूर्ण व्हावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. मुंबई डेटलाईन 24 साठी नितीन पारधी, कर्जत. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.